देशातील आणीबाणीला 50 वर्ष. संजय गांधीची भूमिका काय होती? 25 जून 1975 देशाच्या लोकशाहीतला इतिहासातला एक काळा दिवस. पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या शिफारसीनुसार राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी देशात आणीबाणी जाहीर केली. मात्र या निर्णयामागे आणि त्या काळात घडलेल्या अनेक घटकांच्या केंद्रस्थानी एक अशी व्यक्ती होती जिला लोकांनी निवडलं होतं. त्या माणसाचं नाव होतं संजय गांधी. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. संजय गांधी यांनी केवळ राजकीय प्रभावाचा नव्हे तर प्रशासनावरही थेट हस्तक्षेप सुरू केला होता. इंदिरा गांधी यांच्या निवासस्थानी संजय गांधी यांच्यासाठी स्वतंत्र खोलीत टेलिफोनची खास व्यवस्था केली गेली होती. या टेलिफोनवरून ते थेट काँग्रेस शासित राज्याचे मुख्यमंत्री, पोलीस आयुक्त, उपराज्यपाल, वरिष्ठ अधिकारी आणि पक्षाधिकाऱ्यांशी संपर्कात राहायचे. अनेकदा संजय गांधी यांनी दिलेल्या आदेशांची माहिती खुद्द इंदिरा गांधींनाही नसायची. त्यांच्या खोलीतून अनेक प्रशासकीय निर्णय दिले जायचे. 1969 मध्ये अवघ्या 23व्या वर्षी संजय गांधी यांनी कमी किमतीत तयार होणाऱ्या कारसाठी परवाना मागितला होता. या योजनेखाली मारुती कारखान्यासाठी त्यांनी 300 एकर जमीन मिळवली. हरियाणामधील हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी अत्यल्प मोबदल्यात ताब्यात घेण्यात आल्या. विरोधकांनी यावरून इंदिरा गांधींवर घराणेशाहीचा आरोप केला. त्यांच्या मुख्य सचिवांनी सुद्धा याला विरोध केला होता. मात्र त्यांनाही पदाचा राजीनामा द्यावा लागला. संजय गांधी यांच्याभोवती काँग्रेसमध्ये एक स्वतंत्र व प्रभावशाली गट निर्माण झाला होता. या गटाचे कामकाज पंतप्रधानांच्या कार्यप्रणालीपासून वेगळे होते. हा गट थेट संजय गांधी यांना रिपोर्ट करत असे. RK Dhawan, हरियाणाचे बन्सीलाल, मध्य प्रदेशाचे विद्याचरण शुक्ल, अंबिका सोनी आणि रुखसाना सुलताना ही मंडळी त्यांच्या जवळच्या सहकार्यापैकी होती. आणीबाणी जाहीर होण्याच्या 5 दिवस आधी 20 जून 1975 रोजी संजय गांधी यांनी दिल्लीतील रामलीला मैदानावर भव्य रॅलीचे आयोजन केले. गांधी कुटुंब एकत्रितपणे उपस्थित होते. सोनिया गांधी यांची ती पहिली राजकीय उपस्थिती होती. विरोधकांना उत्तर देण्यासाठी आता मीच पुढे येणार असं ते म्हटले होते. पण त्याच रॅलीनंतर 5 दिवसांनी आणीबाणी लागू झाली आणि देशात लोकशाहीच्या व्यवस्थेचा श्वास घुटमळू लागला. संजय गांधींच्या हस्तक्षेपामुळे माध्यमांवर सेन्सरशिप लागू झाली. विरोधकांना अटक झाली आणि जबरदस्तीच्या नसबंदी मोहिमाद्वारे सामान्य जनतेवर अन्याय होऊ लागला. त्यांच्या नावावर टीका करणाऱ्या वृत्तपत्रांवर बंदी आणली गेली. सैतान असा उल्लेख त्यांच्याबद्दल प्रसारमाध्यमातून व्हायला लागला.
या काळात जयप्रकाश नारायण यांनी सिटीजन्स फॉर डेमोक्रेसी ही संघटना स्थापन करून नागरिकांना संविधान व लोकशाहीच्या रक्षणासाठी एकत्रित केलं. मंत्रिमंडळाचा सल्ला न घेता इंदिरा गांधींनी आणीबाणी लागू केली आणि याच निर्णयामुळे संजय गांधी यांना अप्रत्यक्षपणे संपूर्ण सत्तेचा वापर करता आला. मात्र या सत्तेच्या वापरामुळे संजय गांधी विरोधकांच्या, पत्रकारांच्या आणि सामान्य जनतेच्या रोषाचे केंद्रबिंदू बनले. लोकशाहीत सत्ता ही जनतेच्या मर्जीने चालवायची असते. मात्र या काळात एक अनिवाचित पण सत्तेच्या जवळचा नेता निर्णय प्रक्रियेच्या केंद्रस्थानी पोहोचला होता. त्याचे नाव होते संजय गांधी. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.